धस-मुंडे भेट ही टी आर पीसाठी घडवून आणलेली घटना, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष कडाडले, म्हणाले राष्ट्रवादीचं महत्त्व. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर भाजपाचे आमदार सुरेश धस हे गेल्या काही दिवसांपासून जोरदार हल्लाबोल करत आहेत. त्यातच सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंची गुप्त भेट घेतल्याची माहिती समोर आली. यानंतर सुरेश धस यांच्यावर विरोधकांनी जोरदार हल्लाबोल केला आहे. आता काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांच्या भेटीवर निशाणा साधला आहे. धस मुंडे भेट हे टी आर पीसाठी घडवून आणलेली घटना असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ म्हणाले की सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांची भेट म्हणजे टी आर पी वाढवण्यासाठीचं प्रकरण होतं. कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेसचं महत्त्व कमी करण्यासाठी भाजपच्या मुख्यमंत्र्यांनी सुरेश धस यांना सूचना दिली होती. त्याच्या पलीकडे जाऊन पाहिलं तर आका, बंदूक, रेती, टिप्पर असे शब्द रांगड्या भाषेत मांडले जात होते. मात्र आता हे शब्द मागे पडलेत आणि आता मांडवली, मांडवली आणि मांडवली या शब्दांची गुंज या प्रकरणातून ऐकू येते, असं म्हणत त्यांनी मुंडे धस भेटीवर निशाणा साधलाय. सुरेश धस यांच्यावर टीकेची झोड उठल्यानंतर त्यांनी याबाबत आपली भूमिका स्पष्ट केली. त्यांनी म्हटलंय की धनंजय देशमुख आणि मस्साजोगचे नागरिक माझ्यासोबत आहेत. मनोज जरांगे पाटील यांची सुद्धा भूमिका माझ्यासोबत आहे. हे पेल्यामधलं वादळ आहे, एक दोन दिवसामध्ये शांत होऊन जाईल. आमच्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांनी सांगितलंय की सुरेश धस त्यांच्या म्हणण्यावर ठाम राहिलेले आहेत. मी आजही ठाम आहे, उद्याही राहीन. जोपर्यंत या आरोपींना फाशी होणार नाही तोपर्यंत मी ठाम राहणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. जर कुणाच्या मनाला ठोस पोहोचली असेल तर ती काढून टाका. या प्रकरणात शेवटपर्यंत मी लढा देणार आहे. कुणीतरी अतिशय व्यवस्थितपणे यामध्ये षडयंत्र रचलेलं आहे. हे सगळं षडयंत्र मी मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालणार आहे. ज्यांनी षडयंत्र रचलंय त्याचा मी बंदोबस्त करणार आहे, असं सुरेश धस यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Beed.